Gandhawarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
चर्चा केली, तुम्हाला ते सांगते 2 मिनिटात, शांतता ऐका.
तुमच्यासाठी सगळ्यांसाठी आनंदाची बातमी घेऊन आलोय. महिंद्राने आता कमिट केलेलं आहे की ज्या पोरांना घेऊ कुठल्याही कॉन्ट्रॅक्टवर घेणार नाही, डायरेक्ट रोलवर आणि डायरेक्ट कायमस्वरूपी पगारावर घेऊ, जी पोरं सिलेक्ट होतील ते. आणि कुणाच्याही शिफारसीने घेणार नाही. शिफारस वगैरे सगळी आम्ही फ्रॉड आहे म्हटले. ज्या लोकांना इंटरव्ह्यू मध्ये सिलेक्ट होतील, ज्यांना थोडाफार अनुभव मागचा आहे किंवा नवीन काही लोकांची गरज आहे, त्या लोकांना कायमस्वरूपी कामावर घेण्याचा शब्द आता HR डिपार्टमेंटने दिलेला आहे. आणि आपल्याला हेच पाहिजे होतं. मी हेच मागण्यासाठी इथं आलतो की कुणाच्याही कॉन्ट्रॅक्टवर जाणार नाही. जी पोरं सिलेक्ट होतील ते डायरेक्ट परमनंट महिंद्रा कंपनीला जातील. मला तुम्हाला सगळ्याला सांगायला आनंद होतोय आणि माझ्या शुभेच्छा तुमच्याबरोबर आहे, मी तुमच्याबरोबर आहे.
ऐका, आता जी काय त्यांची रिक्वायरमेंट असतील त्या पद्धतीने तुमच्या मेरिटवरती सिलेक्शन होईल. त्यात तुम्हाला तसं काय जाणवलं, आता सांगितल्याप्रमाणे आमच्यापैकी कुणाशीही संपर्क साधा, पहिला विषय. दुसरा हा विषय काय इथं संपला ना, आता आपण सुरुवात केली तुमच्यासाठी, तालुक्यातल्या सगळ्या तरुणांसाठी. भविष्यातही ज्या ज्या वेळेस काय अशा प्रकारे घडतील किंवा जिथं इथं कॉल होतील, जिथे इथं इंटरव्ह्यू होतील, जिथं जिथं तुम्हाला असं वाटतंय की काहीतरी कोणाच्या तरी सांगण्यावरनं होतंय किंवा कोणाला तरी डावललं जातंय, त्या त्यावेळेस आमच्याशी संपर्क साधा. दादांच्या नेतृत्वाखाली आपण इथून पुढं इंडस्ट्रीच्या बाबतीत चांगला लढा उभा करतोय. त्याची सुरुवात आजपासून केली. जे इंटरव्ह्यूला आले त्यांना सगळ्यांना आमच्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा. इंटरव्ह्यू चांगला द्या, सिलेक्ट होणार आहेत त्यांना बी भवितव्यासाठी शुभेच्छा. होणार नाहीत त्यांना प्रयत्न करत राहा आणि भविष्यात ज्या काही इथं कलेक्ट होतील इंटरव्ह्यू किंवा बाकीच्या, त्यासाठी प्रयत्नात राहा. आपण त्या तुमच्या बरोबर आहोत.
राहिला विषय, कुणाचीही शिफारस मागितली तर सांगा.
हा.
मला सांगा की इथं असणारे सगळे तालुक्यातले उपस्थित आहे. माझा नंबर तुमच्या प्रत्येकाकडे घ्या. मला SMS टाका, व्हॉट्सअप बघत नाही. 9689977111. कुणी जरी मुलींना कुठला त्रास द्यायचा वाटला, मुलींना कुठला वाटला तर भाऊ म्हणून कधी त्यांनी कॉल करा. मुलांना कुठला 9689977111. जर कुणी कुणाची शिफारस मागितली तर मला डायरेक्ट फोन करा, SMS करा. माझा फोन नाही लागला तर SMS करा, फक्त व्हॉट्सअप करू नका. व्हॉट्सअप खूप व्हॉट्सअप सकाळ येत असतात, त्यामुळे व्हॉट्सअप बघितलं जात नाही. SMS करा, प्रत्येक SMS साठी मी तुमच्या बरोबर राहील. आता
1,500च्या पुढे.
त्यांनी फक्त ग्रॅज्युएशन वाले थांबवले मागे. डिप्लोमा वाले काहीतरी घेणार नाही.
डिप्लोमा IT वाले.
ऐका ना.
82, अजून एक नंबर घ्या, 8208394243.
हे सगळे उपाशी पोटी आलेले असतील. त्या हॉटेल काय नाव ते श्रीरामला सांगायचं, सगळ्यांना नाश्ता माझ्यातर्फे, चहा सगळ्यांना द्यायचा. बरं का, सांगून घेऊ.
बर का.
ऐका, इथं 777 111.
96 89 777 111.
दादांचा नंबर घेतला, 9689777111. आणि इथं आलेले सर्व कॅन्डिडेट, इथं श्रीराम हॉटेल आहे, तिथं दादांनी नाश्त्याची आणि चहाची व्यवस्था केलेली आहे. जाताना इथं वेळ होईल.
फक्त इंटरव्ह्यूला आला एवढं सांगा, बाकी सगळं ते तुमच्याकडनं कोणाकडनं बिल घेणार नाही, मी बघतो काय असेल ते बिलाचं. चला.
And second one, who have at least 1 or 2 years of experience in warehousing industry, so that because we have to run the warehouse. If we are taking all the freshers, then it will also get our problem because we are not able to give results to our customer, that is Cummins.
And we kept the interview here only because we need the local talent to be pulled up.
Right.
It should not be कि पुणे का आदमी यहाँ आएगा.
We also want to give the opportunity to nearby people only.
That's very nice. That's very nice. That's very nice.
We also want to give the opportunity to nearby people only so that we can pull the local reference in terms of the people who are willing to join us within a 7, 10 kilometers, 20, 30, 40 kilometers.
Now, my humble request to you people, you adopt the people from on your roll only.
Yes.
And then second thing, who are the eligible? Don't ask for any shifaras and like that.
Sir, this
And that to happen on earlier work. That's why I'm here to convey you my things, because We don't want to, whatever the reasons earlier, we don't want to repeat it.
I totally agree, sir.
Only on merit basis.
People work for their own family, but here some people, they are using and they are misusing their powers, their labor contracts. So we don't want to repeat it.
I tell you
I want, if you are taking people on your roll, whatever the minimum wages, whatever the government suggestion salaries, you want to direct to the beneficiary, not to the any other direct agents.
Yes. Sir, we are as a Mahindra also, we are compliant company. Even we are not allowed
What happened? I have shown you to already the advertise is given by the local political party, it is not expected of.
Yeah.
What happened last 10 years, I am watching the things and just I came to know whatever happened before and what abuse, this is abusing actually. One type of the extortions is going on in the Phaltan.
Okay.
So my humble request to Mahindra people, whatever we people to here to support you. Whenever you need us, you call us, whatever the facilitate, road and any other benefits, whatever you needed, we are here. We are not here to ask you for any money or any other supports or any other chandas, nothing. We are landlord people, we have our own industries and we are well established over here.
Sure.
So my view to my concern to my for my people only.
Sure.
And that's why I'm here.
Sir, two things, there will be no bias. We are not taking any reference.
Thank you.
And that's why my Mumbai team are sitting here.
Thank you.
Even we don't have any control on the recruitment because they are the panel, they are decision maker, and nobody is involved in local.
Yeah, that's good. That's good. Madam, I will not suggest, or anybody else from our party or like that, will not suggest single candidate to you. Who are the eligible, you take it on your own mind. You apply your own mind for your own company. I also instruct the whatever the guys standing up front. I said you have to honor the company's recruitment and you have to work honestly for the company.
नाही, priority must should be for locals.
Local.
No, that's why we have kept here, na?
Sir, that's why we are doing the interviews here only.
Here only.
Otherwise, we can call the people other side.
And I am
And we are taking people from in and around.
to join hand, I am very thankful to you on behalf of my tehsil. You are directly taking people without any contractor. And I am obliged and I am honored. Thank you.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.